तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून रोहा रायगड या ठिकाणी साकारली जगातील सर्वात भव्य शिवराज्याभिषेकाची रांगोळी. तब्बल पावणे दोन लाख स्क्वेअर फीट आकारात साकारली आहे रांगोळी. शंभर कलाकारांचा सहभाग. म्हाळसाकांत विद्यामंदिर पालचे कला शिक्षक विजय शिंगण यांचाही सहभाग. रोहा, जिल्हा रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून तब्बल पावणे दोन लाख स्क्वेअर फूट आकाराची भव्य शिवराज्याभिषेकाची रांगोळी साकारण्यात आली आहे. तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून शंभर कलाकारांच्या मदतीने ही रांगोळी साकारण्यात आली आहे. ही भव्य रांगोळी साकारण्यासाठी तब्बल साठ तासांचा कालावधी तसेच साठ टन रांगोळी लागली आहे. ही भव्य रांगोळी आठ मार्च ते चौदा मार्च अखेर कला रसिकांना पाहण्यासाठी खुली असणार आहे. ही रांगोळी साकारण्यासाठी कराड तालुक्यातील श्री म्हाळसाकांत विद्यामंदिर पालचे कला शिक्षक विजय शिंगण यांनी टीमचे प्रमुख सदस्य म्हणून काम पाहिले. याबरोबरच नगरपालिका शाळा क्रमांक तीनमधील तनिष्क शिंगण यानेही आपला सहभाग नोंदवला. या रांगोळीसाठी सातारा, सांगली जिल्ह्यातील विविध रांगोळी कलाकार यांनी सहभाग नोंदवला होता. या रांगोळीची नोंद गिनीज बुक, एशिया बुक यासारख्या वीस बुकमध्ये होणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.